भारताच्या ऑपरेशन सिंदूरच्या अनुषंगानं भारत पाकिस्तान सीमेवर तणाव निर्माण झालाय. या पार्श्वभूमीवर भारतीय जनतेच्या मनातल्या भावना जाणून घेतल्या आहेत पंढरपूरहून आमचे प्रतिनिधी संतोष कुलकर्णी यांनी.
ऑपरेशन सिंदूरने हे दाखवून दिलेलं आहे की भारत ईट का जवाब पत्थर से देत आहे. त्यानंतर पाकिस्तानने शांत बसणं गरजेचं होतं, स्वतःची चूक मान्य करून, पण पाकिस्तान खुरापती करतच आहे आणि त्यामुळे एक तणाव निर्माण झालेला आहे सीमेवर. सर्वसामान्य जनतेला याविषयी काय वाटतं आपण जाणून घेऊ. आपल्यासमोर काही सर्वसामान्य नागरिक आहेत, तुम्हाला काय वाटतं एकंदरीत या परिस्थितीविषयी? ऑपरेशन सिंदूर आणि त्यानंतर निर्माण झाली जी तणावाची परिस्थिती निर्माण झालेली आहे सीमेवर, तुम्हाला काय वाटतं एक नागरिक म्हणून?
पहलगाममध्ये निरपराध हिंदू धर्म विचारून त्यांना गोळ्या घातल्या गेल्या. देशामध्ये एक उद्रेकाची लाट निर्माण झाली. या देशाचे कणखर पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी निर्णय घेतला आणि पाकिस्तानला धडा शिकवण्याचा निर्णय घेतला आणि आत घुसून त्यामध्ये दहशतवाद्यांचे अनेक स्थळ तळ त्या ठिकाणी उद्ध्वस्त केले, अनेक दहशतवादी मारले.
आता सध्या जो भारतात तणाव निर्माण झाला आहे तो पाकिस्तानच्या चुकीमुळे झाला आहे. मोदी साहेबांनी आता एकच कर, पुन्हा पुन्हा पाकिस्तान भारताच्या नादी लागला नाही पाहिजे असा धडा त्यांनी शिकवावा.
तुमची काय भावना आहे याविषयी?
पहलगामचा जो हल्ला केला तो हल्ल्याची सुरुवात पाकिस्ताननं केली, परंतु शेवट आम्ही कशा पद्धतीने करतोय हे तुम्ही बघा. हा मेसेज भारत पाकिस्तानलाच नाही तर संपूर्ण जगाला देण्याचं काम या हल्ल्याच्या माध्यमातून उत्तर देत असताना भारतानं पाकिस्तानला दिलेलं आहे.
सर्वसामान्य जनतेच्या भावना, त्यांची भूमिका, त्यांचे विचार ऐकल्यानंतर एक गोष्ट स्पष्ट होते, ऑपरेशन सिंदूर आहे याचं समर्थन प्रत्येक भारतीय करतो आहे आणि प्रत्येक भारतीयाची अशी भावना आहे की आता मोदीजींनी आर या पारची लढाई लढावी. संतोष कुलकर्णी, Jai Maharashtra News, Pandharpur.